आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे हेलिकॉप्टर अपघातासंदर्भात. पुण्यातील पौडजवळ हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. यामध्ये 2 जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. हेलिकॉप्टरचा पायलट सुरक्षित असल्याची माहिती सुद्धा समोर येते. तर हेलिकॉप्टरमध्ये 4 जण असल्याची माहिती समोर आली आहे. हे खासगी कंपनीचं हेलिकॉप्टर होतं. पुण्यातील पौडजवळ कोसळलं. यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये 4 जण होते, त्यातील 2 जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन.
जगदीश, खरं तर पुण्यातील पौड मुळशी भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि या पावसामुळे हे हेलिकॉप्टर जे आहे ते पावसाचा जोर वाढल्यामुळे तांत्रिक बिघाड झाल्यानंतर जे आहे ते हवेमध्ये गिरक्या घेऊ लागलं आणि काही वेळातच पौडच्या एका ग्रामीण भागामध्ये जे आहे ते हे हेलिकॉप्टर जे आहे ते कोसळताना पाहायला मिळालं आणि हे कोसळतानाचे व्हिडिओ देखील तेथील नागरिकांनी जे आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये कैद केलेले आहेत. परंतु जी माहिती सध्या मिळते त्याच्या माध्यमातून 2 जण जे आहेत त्यामध्ये जखमी आहेत आणि त्यांनाच ग्रामीणच्या एका रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचारासाठी नागरिकांनी तात्काळ दाखल केलेलं आहे. तर काही वेळातच ग्रामीणचे पोलीस देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील जी आहे ती सगळी मदत कार्य सध्या पुरवली जात आहेत. खरं तर मुंबईतील जुहूमधून हे हेलिकॉप्टर जे आहे ते हैदराबादकडे विजयवाडाकडे निघालेलं होतं आणि ते जात असताना जे आहे ते पुण्याच्या मुळशी भागामध्ये हवामान खराब झाल्यामुळे अचानक पाऊस लागल्यामुळे जे आहे ते हवामध्येच गिरक्या जे आहे ते हेलिकॉप्टर घेऊ लागलं आणि त्यानंतर ते कोसळलेलं पाहायला मिळालं. स्थानिक नागरिकांनी वेळीच जी आहे ती प्रसंगावधान दाखवून त्या ठिकाणी जात जे आहे ते मदत कार्य केलं. अगदी जे व्हिज्युअल्स पाहायला मिळतात त्याच्यामध्ये कुठलंही साहित्य नसताना अगदी चादरीमध्ये जे आहे ते या लोकांना ठेवून त्या जवळच्या दवाखान्यामध्ये जे आहे ते घेऊन जाताना ते चित्र बघायला मिळाले.
जी
त्यामुळे सध्या पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत आणि पोलिसचे जे काम आहे ते पोलीस यंत्रणा करताना पाहायला मिळत आहेत. जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यातील पौडजवळ हेलिकॉप्टरचा अपघात झाला. यामध्ये 2 जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान स्थानिकांनी या अपघातानंतर वेळीच मदत कार्य सुरू केलं, त्यामुळे मोठी दुर्घटना ही टळलेली आहे.